हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आणि मागं बघू शकता तुम्ही, तर त्या दिवशी आपण वेल कट केलेले होते, तर आज ते पूर्ण वाळून गेलेले आहे. आणि तर झालं आहे आपलं शेतीतलं काम चालू. तर सकाळचे वाजलेले आहे 8:30 आणि वातावरण तुम्ही मागं बघू शकता. तर घटकात ऊन पडतं तर घटकात आभट येतं. आणि पंजाबराव डख हवामान खात्याच्या अंदाजानुसार 2 दिवस पाऊस पण सांगितलेला आहे, पण येतो की काय काही सांगता येत नाही. तर पूर्णपणे मागून वाळलेलं आहे बघा वेल. आणि एक वर्ष झालेलं होतं, तर सर्व दादांची कमेंट होती की ताई वाल चालू आहे का अजून? तर वाल चालू नाही आहे, आपलं एक वर्षभर चाललं आहे. आणि 2 महिन्यापासून सोडून दिलेलं होतं, परंतु ते मेंढ्या चारल्यामुळं आता पूर्ण खराब झालेला आहे तो. तर चालू तारी टोकरं गोळा करायचं काम. तर चला. तर खूप अवघड काम आहे बरं का. ज्यावेळेस पिळे द्यायचे राहते ना तर त्यावेळेस सोपं जातं, पण ज्यावेळेस तारी गोळा करायचे राहते ना त्यावेळेस ते काही लवकर सुटत नाही तारी या. तर बघ कामाला सुरुवात केली आहे. तसं आज आभट पण येईल, पाऊस येतो की नाही काही सांगता येणार नाही, कारण गावगाव तर झालाय 2-3 ठिकाणी चांगला पाऊस. हळूहळू ते पाय पुढं अटकल पाय तिचा. एकच नंबर शर्यत.
तर असे आंबे गळते बरं का मंडळी, तर का बरं गळते काही सांगता येत नाही. तर कोणाकडं जर यूट्यूब फॅमिलीमध्ये उपाय असेल तर नक्कीच सांगा. हे बघ, असे आंबे गळून जाते, पिवळं झालं का बुडाला गळून जाते खाली बघा. तर का बरं गळत असतील नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि हा काळी केसरचा आंबा आहे बरं का, इकडं पण तोच आहे. तर दोन्ही पण झाडं ही त्याचेच आहे. तर लसूण निंदायचं आहे आपल्याला, तर गबळ काढायचे थोडंसं लसणामधलं. तर टोकरं वगैरे गोळा करायचे झाले बरं का, दोन तीन गल्ल्या राहिले, पण म्हटलं थोडंसं ऊन जास्त होईपर्यंत इथलं गबळ काढून घेऊ. आणि ते तिकडचे वाफे झालेले थोडं राहिलेले, पण इकडचे दोन वाफे निंदायचे राहिलेले. तर चला बाबा, 11:30 11:45 वाजत आले असतील, तर थोड्या वेळ उपटणार आहे आणि मग आराम. तर असं तसं शेतकऱ्याचा संघर्ष केलं का बंद?